नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. फळ मिळो ना मिळो, पण कर्माची पोहोच जरूर मिळते. आमदार भीमराव अण्णा तापकीर ख वि म संघ, कोंढवे धावडे ज्येष्ठ नागरिक संघ, शिवणे परिसर या ज्येष्ठ नागरिकांनी 18व्या वर्धापन दिनानिमित्त कोंढवे धावडे गावाचे माजी सरपंच श्री नितीन भाऊ धावडे यांच्या सौजन्याने उत्तमनगर पोलीस ठाण्याचे रायटर माननीय श्री धनंजयजी बिटले साहेब यांच्या शुभहस्ते ज्योत प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात केली. या कार्यक्रमात सामाजिक क्षेत्रात आणि साहित्यिक क्षेत्रात नावलौकिक केलेले साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत यांचा सन्मान आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. आणि यावेळी आपलं कामच जर का प्रामाणिक असेल, हेतू शुद्ध असेल आणि जरी कोणी अशा वेळेस सोबत नसेल तरीही तुमच्या कामाची आणि कार्याची पोच ही फळ मिळेल न मिळेल याची वाट न पाहता भगवंत त्याची पोच देतोच, असे मनोगत आमदारांनी यावेळी व्यक्त केले. तसेच वयाची 80 वर्ष पूर्ण केलेली आहेत, ज्यांच्या लग्नाला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत, अशा ज्येष्ठ नागरिकांनासुद्धा आवाहन करण्यात आले की सौ श्यामला जोशी गायन, श्री यशवंत बुचके कराओके गायक, श्री अर्जुन पिल्ले बॅडमिंटन, सौ जोशना चांदगुडे कवयित्री, श्री किसन घुले सामाजिक कार्यकर्ते, सलीमभाई शेख लोकमत पत्रकार या सर्वांना विशेष कामगिरीनिमित्त सन्मानित करण्यात आले. सिम्बायोसिस विद्यापीठ रुग्णालय आणि संशोधन केंद्र यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. त्याप्रमाणे भव्य समाज प्रबोधन आरोग्यविषयी डॉक्टर प्रियदर्शनी कुलकर्णी यांचंही मार्गदर्शन ज्येष्ठ नागरिकांना देण्यात आलं. खडकवासला मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमराव अण्णा तापकीर सलग 4 वेळेस विजयी झाल्यामुळे ज्येष्ठ नागरिक संघातर्फे त्यांनाही सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजन ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्रीरामजी कुलकर्णी आणि ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं करण्यात आलं. या कार्यक्रमाला भाजपा नेते अरुणभाऊ दांगट, स्वीकृत नगरसेवक सचिनभाऊ दांगट, माजी सरपंच नितीनभाऊ धावडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन जगताप सर यांनी केलं, तर सर्वांच्या वतीनं श्रीराम कुलकर्णी यांनी आभार मानले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.